नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो दिनकर कुठे बाहेर गेलेला असतो. त्याला शोधण्यासाठी सर्व लोक जात असतात व विचार करत असतात, दिनकर गेला कुठे, काय करत आहे. आणि इकडे शेठजीला हाच विचारात पडलेला असतो की आता आपल्याला नुकसान भरपाई करावं लागेल. त्याला सरकारतर्फे एक पत्र आलेलं असतं, तो ते सांगण्यासाठी मामांकडे आलेला असतो. तो शेठजी सेवेकरांनी सारखे विचारत असतो की मामा कुठे आहेत, मामा कधी येतील, लवकर सांगा. तर सेवेकर त्यांना सांगू लागतात, आम्हाला माहीत नाही, तसं आम्ही मामासनी कधी विचारत नाही, तुम्ही कुठे जाता कधी येता असे आम्ही कधी विचारत नाही. तसे विचारलं तर मामा ओरडतात आणि आम्ही आजपर्यंत तसं कधी विचारलेलं नाही, असे दत्तू सांगू लागतो. शेठजीचा मुलगा बोलू लागतो, मग आम्ही शोधून येऊ का मामासने, कुठे गेलात पाहू का? तर दत्तू बोलतो, अरे बाबा तसं काही बी करू नकोस तू, मामा तसं गावत नाहीत आणि शोधलं तर तसं मिळणार पण नाहीत तुला, त्यामुळे तू इथं शांत राहा. मामा येतील तेव्हा काय असेल तुमचं गारणं तेव्हा विचारा, मग सांगतील मामा, आणि असं शोधत बसू नका, आणि तसं केलेलं मामासनी आवडत नाही. तसे बोलल्यावर ते शेठजी व त्यांची पोरं तिथेच बसतात. पुढे आपण पाहतो दामोदर व त्याची पत्नी ही त्यांची दिनकरला शोधत असतात. ते म्हणत असतात, आपला दिनकर गेला कुठे? तळावर तर आपण त्याला धाडलो होतो आणि तो लागलीच कुठे गायब झाला आहे, असे कसे काय बरं? आपलं पोर आपलं ऐकलं असलं तर बरं होईल, मामांची सेवा करावं, त्याने तळावर थांबावं, आपली हीच इच्छा आहे. मामाने त्याला त्याचं संचित वाढावं म्हणून त्याला इथं ठेवून घेतलं आहे, काहीतरी कारण आहे म्हणून तरी मामाने त्याला बोलवलं आहे तळावर. हे कसं काय समजत नाही दिनकरला, असे ते बोलू लागतात. इकडे दिनकरच्या आईला खूप वाईट वाटतं. ती म्हणते की आपल्या पोराला आपण चांगलंच पाहत आहोत आणि पोरगा आपला ऐकत नाही, असं का बरं, असं का होतं या? ते थोडे लांब जाऊन शोधून येतात, तिथे कुठेही त्यांना मिळत नाही. नंतरून ते तळावर येतात. मामासनी दामोदर विचारू लागतो, मामा आमचा दिनकर कुठे बाहेर गेला आहे, त्याला आम्ही तळावर धाडलं होतं आणि तो अजून आलेला पण सुद्धा नाही. मामा म्हणतात, अरे मग तुम्ही इतका का विचार करत आहे, येईल की तो, तो कुठे जाणार आहे आता, आणि तुम्ही आता त्याची काही बी काळजी करू नका बघा, तुम्ही गप राहावा, तो येतो या तळावर. असे बोलताच दामोदर शांत उभा राहतो व तो मामासनी बोलू लागतो, बरं ठीक आहे मामा. पुढे मामासनी शेठजी विचारू लागतात, मामा आमासनी एक सरकारकडून पत्र आलेलं आहे, त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की जमिनीची नुकसान भरपाई करून द्यावी लागेल. तर मामा म्हणतात, अरे मग मामा काय करणार त्यासाठी आता?
शेठजी बोलतात, अहो मामा, तुम्हासनी जर समजा ठाव असतं या आणि तुम्ही सर्व काही असेल कारण असेल तर तुम्ही सोडवाल म्हणून तुम्हासनी सांगत आहे मामा. मामा म्हणतात, अरे मामासनी काय कळतं या असं तुला वाटतं या ना, बरोबर का? आणि आता तू मामांकडे आला आहेस आणि आता मामांकडून तुमचं काही बी होणार नाही बघा. तुम्ही तुमचं पाहून घ्या काय करायचं ते, ते कोर्टाचं असो वा कशाचं बी असो, तुमचं तुम्ही पाहून घ्या. शेठजीची पत्नी मामासनी बोलू लागते, मामा आमचं काही चुकलं का? असं का बोलत आहे तुम्ही? मामा सांगू लागतात, पोरी तुमचं काही बी चुकलं नाही बघ. पुढे मामा बोलतात, हे बघ, आम्ही मेंढरं बसवलं तुमच्या शेतामध्ये, त्यामध्ये मामा काय कमी पडला का? नाही नव्हे. आता लोक काय देतील ते आम्ही घेतो या, नाही दिलं तर तसंच निघून जातो या. तुम्हासनी असं वाटतं या मामासनी काय कळत नाही. शेठजी बोलू लागतो, मामा तुमचं पैकं किती झालं ते सांगा. मामा म्हणतात, अरे बाबा आता ते काय बी नको बघ मला, जेवढं तुम्ही दिलात तेवढं बास होतं आमासनी. तुम्ही खाय प्यायला दिलं सेवेकरासनी तेवढं बास आहे. आणि आता तुमच्याकडून काय बी नको बघ, तुम्ही जेवढी सेवा करायची होती तेवढं तुम्ही केलं आहे. पुढे शेठजी बोलू लागतो, मामा आमासनी मग पत्र आलं आहे, आता त्याची नुकसान भरपाई करून द्यावी लागणार आहे, तर त्याचं काय करायचं, कसं करायचं? मामा म्हणतात, अरे मी काय करणार आहे त्याला, तुझा आता तू बघून घे काय करायचं ते. आणि मामाला त्यातलं काय कळतं या असं तुला वाटतंय ना मग तुझं तू बघून घे काय करायचं ते. शेठजी म्हणतो, नाही मामा तुम्ही तर देव आहात, तुम्हासनी सर्व समजतंय. मामा म्हणतात, तसं काय बी नाही, तुझं तू आता पाहून घे काय करायचं ते, मला काय बी सांगू नकोस तुझं, आणि तो आता इथून निघून जा बघ. तसे बोलतात शेठजी नमस्कार करतो व तिथून निघून जातो. पुढे आपण पाहतो दामोदर व त्याची पत्नी मामांपुढे येतात व म्हणतात, मामा दिनकर अजून आलेला नाही, कसं व्हायचं दिनकरचं? आम्ही तर चांगलं व्हावं म्हणून इकडे पाठवलो. मामा पण म्हणतात, अरे त्याचं चांगलंच होणार आहे, तुम्ही काळजी नका करू त्याचं, आणि तुम्ही काय इतका विचार करत आहे, काळजी नका करू तुम्ही. आणि आता हे तर मी आहे ना हो त्याचा विचार करायला, आता तळावर तुम्ही धाडलाय म्हणल्यावर मी पाहतो की त्याचं काय करायचं ते, तुम्ही कशाला विचार करताय या? आणि तो जाऊन जाऊन जाणार आहे कुठे, तो येईल परत तळावर, तुम्ही नका विचार करू. तेवढ्यात तिथे दिनकर येतो. ते पाहून दामोदर व त्याची पत्नी खूप खुश होतात. दिनकरला म्हणू लागतात, काय रे बाळा कुठे गेला होतास, असं तळावरून जायचं नाही. दिनकर बोलू लागतो, तसं काय बी नाही आई, जरा इकडे जाऊन आलो होतो मी. मामा दिनकरला बोलू लागतात, हे बघ दिनकर, आता तू जाऊ शकतोस बघ घरी. दिनकर म्हणतो, काय झालं मामा? मामा म्हणतात, काय नाही, तू जेवढं करायची होती सेवा ती आता माझ्यापर्यंत पोचले आहे बघ, आता तू जाऊ शकतोस. आणि तुला असं वाटतंय ना व तळावर माणसं कमी पडतायत म्हणून मामा इकडून तिकडून गोळा करताय म्हणून, तसं काय बी नाही, तुझं थोडं संचित वाढावं म्हणून तुला इकडं मी बोलावून घेतलं होतं. कसं आहे, तुझं पुण्याई तर होतंच, पण तुझं थोडं संचित वाढावं म्हणून तर मी इकडं तुला बोलवून घेतलं होतं. आणि आता कसं आहे, तू मोठा अधिकारी होशील बघ, शिकला पण आहेस तू, आता तुला चांगलं पदवी मिळेल बघ. ते ऐकताच दिनकर खूप आनंदी होतो व तो म्हणतो, मामा माझं चुकलं, मी कसे वाटेल तसे बोललो आणि लोकांचं खूप ऐकलो, आणि आता तुम्ही म्हणत आहात अधिकारी होणार आहे म्हणून, हे ऐकल्यावर मला खूप आतून खूप आनंद झाला आहे बघा. हे ऐकून दिनकरच्या आईवडिलांना खूप आनंदी होतात. ते सुद्धा म्हणतात, मामा आमचं चांगलं झालं बघा, आता तेच विचारत होतो आम्ही, विचारात पडलो होतो की मग आमच्या पोराचं कसं होईल, काय होईल, तुम्ही त्यांना आशीर्वाद दिलं तेच चांगलं झालं बघा मामा. दिनकरसुद्धा बोलू लागतो, मामा जे काही बोललो मी त्यावेळेस ते सर्व लोकांचं इकडून तिकडून ऐकल्यामुळं झालं होतं आणि काही चुकलं असेल तर मला माफ करा, असे तो बोलू लागतो. मामा म्हणतात, अरे आता काय बी नाही, राहू दे, होतं या तसं, तू त्यावेळेस विचार तुझे वेगळे होते आणि आता तू बदलला आहेस. चुकणं ह्याला महत्त्व नाही, चुकून तू सुधारलास ह्याला खूप महत्त्व आहे. मामा त्याला बोलू लागतात, हे बघ, तू अधिकारी झालास तर वर्षातनं एकदा मामांचा तळ कुठेही असला तरी तिथे तू यायचं बघ. दिनकर बोलतो, हो मामा, मी येईल नक्की. असे बोलून दिनकर व त्यांचे घरचे सर्व तिथून निघून जातात. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.